नमस्कार. एफ डी ए म्हणजेच अन्न आणि औषध प्रशासन विभागाची जी भरती आहे त्यासाठी तुम्ही जर अप्लाय केलं असेल तर नक्कीच तुम्ही या कन्फ्युजनमध्ये असाल की सर मी नेमकं काय करू आता, म्हणजे नेमकं syllabus काय, कशा पद्धतीने प्लॅनिंग करू, काहीच कळत नाहीये. अशी जर तुमची मनस्थिती असेल तर विद्यार्थी मित्रांनो आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट प्लॅनिंग करणार आहे, काय syllabus आहे, कशा पद्धतीने आपण तयारी केली पाहिजे, डिटेल अनालिसिस आजच्या व्हिडिओत आपण करणार आहे. म्हणजेच व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक क्रिस्टल क्लिअर अनालिसिस भेटेल की syllabus काय, कसं प्लॅनिंग करायचं, काय वाचायचंय, कुठून वाचायचंय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ठरवलं असेल की एक पोस्ट मला पाहिजेच पाहिजे, तर तुमच्यासाठी आपण एक live plus recorded batch available करून दिलेली आहे. ही बॅच परिपूर्ण बॅच आहे. यामध्ये जो नॉन टेक्निकल सब्जेक्ट आहे आणि टेक्निकल आहे असे सगळे सब्जेक्ट एक परिपूर्ण बॅच तुमच्यासाठी आपण अवेलेबल करून दिलेली आहे. म्हणजे गट ब आणि गट क या दोघांसाठी सुद्धा एकच बॅचमध्ये आपण सगळे सब्जेक्ट्स कव्हर करणार आहेत. यामध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स असतील, ते रेकॉर्डेड फॉर्ममध्ये तुम्ही कधीही किती वेळेस बघू शकणार आहे. पी डी एफ नोट्स देखील आपण यामध्ये अवेलेबल करून देणार आहोत. यासोबतच ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स यासाठी टेक्निकल असिस्टंट ही जी पोस्ट आहे, लॅबोरेटरीचे वर्क आहे, याच्यासाठी टेक्निकल जो पार्ट आहे म्हणजे केमिस्ट्रीचा, ते पन्नास क्वेश्चन्स पन्नास मार्कांसाठी आहेत, हो ना. याच्यासाठी सुद्धा आपण एक live plus recorded batch available करून दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी काय पोस्ट आहे, ही जी एक्झाम आहे, याच्यासाठी I B P S exam घेणार आहे. आपली जी एफ डी एची एक्झाम आहे ती टी सी एस पॅटर्न असणार आहे, टी सी एस एक्झाम घेणार आहे. याची देखील बॅच तुम्हाला अवेलेबल करून दिलेली असेल. जर जॉईन व्हायचं तर सर मी काय करू, सिम्पल आहे, प्ले स्टोअरवर आपलं ॲप्लिकेशन आहे पी डी के अकॅडमी, जा आणि इन्स्टॉल करून घ्या. तुमच्या काही शंका असतील तर हा आमचा हेल्पलाईन नंबर आहे, तुम्ही यावर कॉल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करा, चांगला अभ्यास करा, आपल्याला पोस्ट पाहिजे, पण स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात काय चाललंय, नेमकं काय अपडेट आहे हे पण तुम्हाला वेळेत कळलं पाहिजे. नाहीतर एक्झाम होऊन जायची आणि मग तुम्ही म्हणणार एक्झाम कधी, एक्झाम कधी, असं होऊ नये. याच्यासाठी हे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहे, जा आणि लगेच जॉईन करून घ्या. चला आज आपल्याला बघायचं की सर एफ डी एसाठी मी फॉर्म भरलाय, कन्फ्युजन आहे, नेमकं syllabus काय, कशा पद्धतीने प्रिपरेशन करायचं, काय प्लॅनिंग असलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, दोन भागामध्ये syllabus डिस्ट्रीब्यूट होतो. एक म्हणजे काय नॉन टेक्निकल पार्ट आणि दुसरा म्हणजे काय टेक्निकल पार्ट. आता ही अन्न आणि औषध प्रशासन विभागाची जाहिरात आहे. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की गव्हर्नमेंटच्या जे काही सरळ सेवा भरती आहे त्याच्यामध्ये काही काही विषय जे आहेत त्यांनी ठरवून घेतलेले आहेत की ते प्रत्येक कोणतीही पोस्ट असू द्या असणारच आहे. जसं मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे विषय सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये सरळ सेवेत असतात. याला आपण नॉन टेक्निकल पार्ट म्हणतो. टेक्निकल पार्ट म्हणजे नेमकं कोणत्या विभागाची जाहिरात आली आहे त्याच्या संदर्भाने जो पोर्शन बनवला जातो, syllabus तुम्हाला दिला जातो, त्याला आपण म्हणतो टेक्निकल पार्ट. कळलं दोन? याच्या पुढे बघा, आता आपण नॉन टेक्निकलची तयारी कशी करायची डिटेलमध्ये बघूया. आता नॉन टेक्निकल जो पार्ट आहे याच्यामध्ये काय काय आपल्याला अभ्यासायचं आहे, तर मराठी ग्रामर, मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह, त्यासोबत इंग्लिश ग्रामर अँड व्होकॅब्युलरी, त्यासोबतच लॉजिकल ॲबिलिटी, याच्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता दोघंही आपल्याला अभ्यासायचे आहेत, डिटेल तुम्हाला सांगणार आहे. यासोबत जी एस जी के आणि करंट, करंट म्हणजे चालू घडामोडी, साधारणतः मागच्या एक वर्षाच्या चालू घडामोडींचा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. काही जी एस आहे, जी के आहे, त्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, या पॉलिटी आहे, पंचायत राज आहे, यावर देखील यामध्ये प्रश्न विचारले जातात. आता मराठीसाठी काय करायचं, पहिली गोष्ट आपल्या ॲप्लिकेशनवर आणि टेलिग्रामवर दोघांकडे टी आता ही एक्झाम टी सी एस घेते ना, तर टी सी एसने जे काही पी वाय क्यूज आहेत, आता सगळ्यात लेटेस्ट पाहिलं तर आपण फॉरेन्सिक डिपार्टमेंटची एक्झाम झाली पाच सात दिवसांपूर्वी, त्याचे काय पी वाय क्यूज आहेत ते देखील तुमच्यासाठी अवेलेबल केले. पहिली मराठीसाठी, इंग्रजीसाठी, G S G K current यांच्यासाठी टी सी एसने लेटेस्टमध्ये काय क्वेश्चन्स विचारले ते सगळ्या पी डी एफ तुम्हाला ॲप्लिकेशनवर अवेलेबल आहेत आपल्या पी डी के अकॅडमी ॲप्लिकेशनवर, सोबतच टेलिग्रामवर पण ते टाकलेले आहेत. जा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे तुम्हाला या पी डी एफ भेटतील. म्हणजे आता आपल्याला पहिलं कळलं की टी सी एस मराठीमध्ये इंग्रजीमध्ये कसे क्वेश्चन्स विचारतं, त्यासोबत त्याचा ॲनालिसिस पण करावं लागेल. त्या ॲनालिसिस म्हणजे काय, उदाहरणार्थ मराठी हा विषय असेल तर ते काय विचारतात, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वन वर्ड सबस्टिट्यूशन ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो शब्दसमूहाबद्दल एक शब्द, त्यासोबतच ते विचारतात प्रयोग, समास, अलंकार, वाक्य रूपांतर, असे काही घटक आहेत जे नेहमी टी सी एस विचारतं आणि ते आपल्याला करणं गरजेचं आहे. याच्यासाठी काय करायला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं टी सी एसने आत्तापर्यंत ज्या एक्झाम घेतल्या लेटेस्टमध्ये त्याचे काय क्वेश्चन्स मराठीवर विचारले होते ते आपल्याला व्यवस्थित बघायचे. एकदा ते कळले की त्याचं प्रॉपर ॲनालिसिससाठी बुक मार्केटमध्ये भेटतं. क्वेश्चन टी सी एसने काय विचारला, त्याचं ॲनालिसिस काय आणि त्या संदर्भाने आपल्याला तयारी करावी लागेल. या व्यतिरिक्त खूप असं करायला बसायची गरज नाही. जसं तुम्ही एम पी एस सी कंबाईनला डिटेल अभ्यास करता, इथे मात्र असं काही करावं लागत नाही. टी सी एस वरवरचे क्वेश्चन्स विचारतं, त्याचा एरिया जो आहे तो वाईड आहे, डेप्थ कमी आहे. कळलं तुम्हाला? इंग्रजी या विषयासाठी synonym, antonym, one word substitution, बरोबर, त्यासोबतच स्पेलिंग मिस्टेक, टी सी एसला स्पेलिंग मिस्टेक फार आवडतात, ते स्पेलिंग मिस्टेकचं ते चेक करणं, त्यासोबतच म्हणजे व्होकॅब्युलरी तर करावीच लागेल, one word substitution, synonym, antonyms या गोष्टी तर आपल्याला कराव्याच लागतील. त्यासोबत आपल्याला active voice, passive voice, narration म्हणजे ज्याला आपण डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच म्हणतो, या गोष्टी देखील आपल्याला इंग्रजी या घटकामध्ये कराव्या लागतील. कसं करायचा अभ्यास, आपल्याला काय करायचं आहे की तुम्हाला जी पी डी एफ दिलेली आहे की लेटेस्टमध्ये इंग्रजी या विषयावर टी सी एसने कसे क्वेश्चन विचारले ते आपल्याला व्यवस्थित बघायचे.
त्याच्यावरून त्याचं प्रॉपर अनालिसिस करायचं. त्याचं देखील बुक मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तिथं मार्केटमध्ये गेल्यानंतर, बुक शॉपमध्ये गेल्यानंतर T C S pattern analysis book विचारा. बी पब्लिकेशनचं बुक स्वतः मी पाहिले, खूप छान आहे, ते तुम्ही रेफर करू शकता. मराठीचा प्रश्न भेटला, इंग्रजीचा प्रश्न भेटला, नेमकं क्वेश्चन एक्झॅक्ट बघायचे मला, बुकमधले नको तर टेलिग्रामवर तुम्हाला टाकलेले आहेत. आपल्या ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यावर ते फ्री कंटेंटमध्ये ते अवेलेबल करून दिलेले आहेत. सेमच बघा लॉजिकल ॲबिलिटी. विद्यार्थी मित्रांनो, फॉरेन्सिक डिपार्टमेंटला आपण पाहिलं की अरिथमॅटिक, अंकगणित आणि बुद्धिमत्ता याच्यावर भरपूर क्वेश्चन्स ते विचारतात आणि काही क्वेश्चन्स ते अंकगणितावर विचारतात, काही बुद्धिमत्तावर विचारतात. दोनही आपल्याला इथं करावं लागेल. त्यासोबत जी के आणि करंट देखील करायचे. चालू घडामोडी साधारणतः एक वर्षापासूनच्या आत्तापर्यंत. आता एक्झाम जी आहे ती साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये होते, तर साधारणतः हे वर्ष पूर्ण आपल्याला चालू घडामोडी करावे लागणार आहे. हे तर नॉन टेक्निकल तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. तुम्हाला मेन आहे ते म्हणजे टेक्निकल पार्ट. नेहमी नेहमी लक्षात ठेवा की ह्या ज्या काही एक्झाम असतात टेक्निकल, याच्यामध्ये गेम चेंजर जो असतो, किंग मेकर जो असतो ना, तो टेक्निकल पार्ट असतो. हे आपलं प्रॉपर आहे राव, इथं सगळ्यात जास्त मार्क्स आपण घेतले पाहिजे. नॉन टेक्निकलला जर एखादा कंबाईनचा अभ्यास करतोय, राज्यसेवा करतो, तिथे मार्क घेईल, पण टेक्निकलला तो विसरून गेलेला असेल, इथे मार्क आपल्याला मिळवायचे. डिटेल तुम्हाला सांगतो, जर तुम्ही गट क पोस्टसाठी फॉर्म भरला असेल तर तुम्हाला केमिस्ट्री करायचं आहे, बायोलॉजी करायचं आहे, इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री करायचं आहे आणि अनालिटिकल केमिस्ट्री करायचं आहे. जर तुम्ही गट ब साठी फॉर्म भरला असेल तर तुम्हाला हे गट क साठी जे आहे ते तर करायचंच, हे चार सब्जेक्ट, सोबतच तुम्हाला मायक्रोबायोलॉजी आणि बायोकेमिस्ट्री हे देखील करायचं आहे. कळलं तुम्हाला? पण विद्यार्थी मित्रांनो, ट्विस्ट नाही संपला अजून. आता आपण डिटेलमध्ये बघू नेमकं काय करायचं. डिटेल अनालिसिस तुम्हाला मी इथे देणार आहे. बघा, आपल्याला केमिस्ट्री आता आठवतंय, जेव्हा आपण फॉरेन्सिक डिपार्टमेंटची एक्झाम दिली सायंटिफिक असिस्टंट, त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं होतं जनरल केमिस्ट्री आणि फॉरेन्सिक सायन्स. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता शंका असेल की सर मग तेच केलं तर चालेल का? तर बिलकुल चालणार नाही. का नाही चालणार? तिथं त्यांनी केमिस्ट्री दिलं होतं, पण एफ डी एने इथं काय सांगितलं, अन्न आणि औषध प्रशासन विभागाने जो syllabus दिला याच्यामध्ये त्यांनी स्पेसिफिकली सांगितलं की अनालिटिकल केमिस्ट्री भी है और इंस्ट्रुमेंटल केमिस्ट्री भी आपको करना ही है. मतलब जनरल केमिस्ट्री तर कराच, अनालिटिकल केमिस्ट्री पण करा, इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री पण करा. म्हणजेच जे सायंटिफिक असिस्टंटसाठी तुम्ही केलं त्याच्यावर काम भागत नाही. हे दोन केमिस्ट्री डिटेलमध्ये आपल्याला शिकावं लागणार आहे. कळलं इथपर्यंत? यासोबतच आता केमिस्ट्रीसाठी नेमकं काय करायचं, जे सायंटिफिक असिस्टंटला केलं ते तर कळेल तुम्हाला. मी अनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये काय करायचं ते सांगतो. पहिलं गोष्ट, सोल्युशन्स अँड their concentrations. आपण पाहिलं ना, सोल्युशन्स, मोलॅरिटी, नॉर्मॅलिटी, मोलॅलिटी, बरोबर, मोल फ्रॅक्शन, ह्या कॉन्सेप्ट आपल्याला इथं करायचं. यासोबत आपल्याला काय करायचं, एम्पिरिकल फॉर्म्युला काय असतो, मॉलिक्युलर फॉर्म्युला काय असतो, स्टॉइचोमेट्रिक एस्टिमेशन काय असतं, स्टॉइचोमेट्रिक कॅल्क्युलेशन्स कसे करतात, Qualitative analysis, quantitative analysis, मग त्यांचं फर्दर डिव्हायडेशन कसं होतं, व्हॉल्युमेट्रिक अनालिसिस, त्यासोबत ग्रॅव्हिमेट्रिक एस्टिमेशन, ह्या सगळ्या कॉन्सेप्ट आपल्याला कराव्या लागतील. सोबतच आपल्याला क्रोमॅटोग्राफिक टेक्निक्स कराव्या लागतात. H P L C, T L C म्हणजे काय, thin layer chromatography, gas chromatography, ion exchange chromatography, बरोबर. ह्या सगळ्या कॉन्सेप्ट आपल्याला डिटेलमध्ये इथं करावे लागेल, कारण त्यांनी दिलंय अनालिटिकल केमिस्ट्री. यासोबतच ए ए एस म्हणजे atomic absorption spectroscopy, F E S म्हणजे फ्लेम इमिशन स्पेक्ट्रोस्कोपी डिटेलमध्ये करायचं. अनालिटिकल केमिस्ट्री आहे common ion effect, solubility product, error, precision, sensitivity, accuracy, सोबत लॅम्बर्ट्स लॉ, बियर्स लॉ, हे अनालिटिकलचे टॉपिक्स आहेत जे आपल्याला करायचे. काळजी करू नका, बॅचमध्ये जेवढे टॉपिक मी सांगितले ते आपण कंप्लीट करणारच आहोत, बरोबर. सायंटि आता एक पहिला प्रश्न कळला ना तुम्हाला, खूप मेसेजेस येतात मला, सर सायंटिफिक असिस्टंटचं झाले मग रिपीट रिव्हिजन करतो, काहीच नाही, हे चालणार नाही. सगळे परफेक्ट syllabus कंप्लीट इथे होत नाही. अनालिटिकलचे हे टॉपिक्स तुम्हाला इथे करावेच लागतील. यासोबत ना विद्यार्थी मित्रांनो इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री सांगितलंय, आपल्याला सांगितलं होतं का फॉरेन्सिक डिपार्टमेंटला? नाही. इन्स्ट्रुमेंटल अनालिसिस कसं केलं जातं या केमिस्ट्रीमध्ये काय असतं बघा. For example H P L C म्हणजे हाय परफॉर्मन्स लिक्विड क्रोमॅटोग्राफी असेल, स्पेक्ट्रोफोटोमीटर माहिती आहे ना, यू व्ही विजिबल स्पेक्ट्रोफोटोमीटर, याच्यामध्ये आपल्याला ह्याचं इन्स्ट्रुमेंटेशन कसं असतं, समजा आणखी पी एच मीटर, कंडक्टोमीटर, हे सगळं आपल्याला इथे बघायचं. मग आता नेमकं काय पाहायचं, इन्स्ट्रुमेंटल म्हणजे काय असतं का, समजा एखादा आपण असं पकडूया फ्लेम इमिशन फ्लेम इमिशन किंवा ॲटॉमिक ॲब्सॉर्प्शन स्पेक्ट्रोमीटर घेऊ आपण. समजा असं कन्सिडर केलं आपण की ॲटॉमिक ॲब्सॉर्प्शन स्पेक्ट्रोमीटर जर असेल किंवा एच पी एल सी असेल किंवा फ्लेम इमिशन स्पेक्ट्रोमीटर असेल, काही घ्या. मी असं कन्सिडर करतो की आपण एक एक इन्स्ट्रुमेंट घेऊया, ॲटॉमिक ॲब्सॉर्प्शन स्पेक्ट्रोमीटर, बरोबर. तर याच्यामध्ये कसं केलं पाहिजे का, त्याचं प्रिन्सिपल काय, त्याचं ॲप्लिकेशन काय, त्याचे काय ॲडव्हान्टेजेस आहेत, त्याचे डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत, सोबत त्याचं इन्स्ट्रुमेंटेशन कसं असतं. इन्स्ट्रुमेंटेशन म्हणजे काय की त्याची ब्लॉक डायग्रॅम काय आहे, त्याच्यामध्ये कोणते लॅम्प्स वापरलेत, कोणते डिटेक्टर्स वापरलेत, कोणते बर्नर वापरलेत, बर्नरचे कोणते टाईप्स आहेत, ॲटोमायझर म्हणजे काय, बरोबर, डिटेक्टर म्हणजे काय, त्याच्यामध्ये मोनोक्रोमॅटर वापरलेत का, त्याचा रोल काय असतो, अशा पद्धतीने अभ्यास करणं याला इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री म्हणतात. आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्याला इन डिटेल इथे अभ्यास करावा लागणार आहे. कळलं तुम्हाला याचा syllabus? आता एक महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक कमेंट होती आपल्या एका यूट्यूब व्हिडिओला की सर बायोलॉजी असं नाही करायचं, बायोलॉजी ना आपल्याला फूड रिलेटेड करायचं. तेव्हा मला प्रश्न पडला की सरांना, एके सरांना मी विचारलं की सर फूड रिलेटेड बायोलॉजी कसं असतं हो? तर आम्ही खूप हसलो. त्यावरून तुम्हाला सांगतो की इथं काही सांगतील की फूड आणि ड्रग रिलेटेडच करायचं तर बिलकुल नाही, विथ प्रूफ तुम्हाला दाखवतो, विथ प्रूफ. बघा फॉरेन्सिक डिपार्टमेंटची पाच सात दिवसापूर्वी आन्सर की आली, याच्यामध्ये फॉरेन्सिक रिलेटेड हा क्वेश्चनच नाहीये. विद्यार्थी मित्रांनो, फूड आणि ड्रग रिलेटेड आपण करणारच आहे, त्याचे न्यूट्रिएंट्स काय, कार्बोहायड्रेट, प्रोटीन, एके सर तुम्हाला सांगणारच आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, कोर syllabus चा सुद्धा प्रॉपर अभ्यास करावा लागतोय. बघा बरं, हा क्वेश्चन काय आहे, हा आहे क्वांटम नंबर्सवर. आपल्याला माहिती ना, चार प्रकारचे क्वांटम नंबर्स आहे, principal quantum number, azimuthal quantum number, magnetic quantum number आणि स्पिन क्वांटम नंबर. आणि कोणत्याही एलिमेंटचे हे चारही क्वांटम नंबर सेम नसतात. हे पॉलिंगनी सांगितलं होतं, पॉलिंग एक्सक्लुजन प्रिन्सिपलमध्ये आपण ते शिकलेलो असतो. मग मला सांगा, पॉलिंग एक्सक्लुजन प्रिन्सिपलचा क्वांटम नंबरचा फॉरेन्सिक डिपार्टमेंट काय उपयोग होतो? अजिबातच होत नाही. मग प्रश्न तर विचारलाय ना, म्हणजे काय शिकलो आपण टी सी एस कडून? एकच गोष्ट शिकलो की फूड आणि ड्रग रिलेटेड बाबांना अभ्यास कराच, पण त्यासोबत तुम्हाला जो syllabus दिला त्याचा कोर पार्टचा syllabus चा पण अभ्यास करा. दुसरा प्रश्न बघा बरं, मी बॅचमध्ये तुम्हाला सांगितलं होतं आयसोकोरिक प्रोसेस. आयसोकोरिक प्रोसेससाठी मी तुम्हाला एक वर्ड दिलेला आहे बघा, सिव्हिल. मग काय सांगितलं होतं सिव्हिलमध्ये? सिव्हिलमध्ये काय सांगितलं होतं? सी म्हणजे काय? आयसोकोरिक, आणि याच्यातला जो व्ही म्हणजे व्हॉल्यूम, व्हॉल्यूम उत्तर होतं इथे, बरोबर आहे. मला सांगा या प्रोसेसचा आणि फॉरेन्सिक डिपार्टमेंटचा काय संबंध आहे? त्यांना काय आहे? म्हणजे आयसोकोरिक प्रोसेस तुला माहिती आहे बाबा, म्हणून फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये एखादी केस सॉल्व्ह झाली असं बिलकुल नाही. पण कोर syllabus दिला तर तुम्हाला त्याची टेस्टिंगसाठी ते प्रश्न विचारतात. पुढचा प्रश्न नीट बघा. आता ग्रुप थेरी, मी सावित्रीबाई पुणे विद्यापीठात प्राध्यापक आहे, मी स्वतः सिमेट्री शिकवतो विद्यार्थ्यांना, माझे हिंदीमध्ये लेक्चर्स पण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ग्रुप थेरीचा आणि फॉरेन्सिक डिपार्टमेंटचा दूर दूर तक संबंध नाहीये, अजिबातच नाही. Symmetry element, symmetry operation, point group यांचा काय संबंध आहे? बिलकुल नाही. याचा प्रश्न विचारला सिमेट्री एलिमेंटवर. काय शिकलो आपण टी सी एस कडून? की तुम्हाला जो syllabus दिला त्याचा कोर पार्ट तुम्ही करा, सोबतच फूड आणि ड्रग रिलेटेड देखील करा, बरोबर आहे. यासोबत तुम्हाला हे झालं केमिस्ट्री रिलेटेड, पण बायोलॉजी, आता बायोलॉजी कोणाला आहे? गट क साठी आहे. आणि जर गट ब साठी भरला तर बायोलॉजी आहे, याच्या आधी तर सगळं आहे, सोबत मायक्रोबायोलॉजी आणि बायोकेमिस्ट्री देखील आहे. इन डिटेल तुम्हाला डॉक्टर ए के सर पुढे सांगणारच आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता बायोलॉजीमध्ये काय विचारणार आहे किंवा मायक्रोबायोलॉजीमध्ये किंवा बायोकेमिस्ट्रीमध्ये काय विचारणार आहे, तर विद्यार्थी मित्रांनो गट क साठी बायोलॉजी महत्त्वाचं आहे आणि गट ब साठी बायोलॉजी सोबत मायक्रोबायोलॉजी आणि बायोकेमिस्ट्री सुद्धा महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की आता फूडच्या रिलेटेड बायोलॉजी असेल, पण असं काही नाही आहे फूडच्या रिलेटेड बायोलॉजी किंवा बाकी बायोलॉजी. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कोर पार्ट सुद्धा करावा लागणार आहे. आता बायोलॉजीमध्ये काय करण्याची गरज आहे, तर सर्वात पहिलं आपल्याला करावं लागणार आहे ते म्हणजे टॅक्झॉनॉमी. ओके, टॅक्झॉनॉमी मग ती प्लांटची असेल, ॲनिमलची असेल. त्याचबरोबर आपल्याला ह्युमन बॉडी डिटेलमध्ये स्टडी करणं गरजेचं आहे. ह्युमन बॉडी, मग ह्युमन बॉडीमध्ये काय काय येईल, तर ह्युमन बॉडीमध्ये येईल circulatory system, respiratory system, digestive system, neural system, excretory system. तर या सगळ्या सिस्टीम बरोबरच रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम सुद्धा. तर या सगळ्या सिस्टीम आपल्याला ह्युमन बॉडी रिलेटेड कराव्या लागणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला बायोटेक्नॉलॉजी okay, biotechnology आणि बेसिक प्लांट बायोलॉजी सुद्धा करावं लागणार आहे. तर हे सगळं झालं बायोलॉजीच्या रिलेटेड. आता मायक्रोबायोलॉजीच्या रिलेटेड काय आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं microbes use in food. So food prepare करण्यासाठी मायक्रोब्स कुठले कुठले गरजेचे आहेत, तर हे करावं लागणार आहे. सिंगल सेल प्रोटीन म्हणजे काय, तर ते करावं लागणार आहे. त्याचबरोबर काही फूड प्रिझर्वेशन टेक्निक आहेत ज्यांचा, ज्यामध्ये मायक्रोबायो मायक्रो ऑर्गॅनिझमचा यूज होणार आहे, तर त्यासुद्धा टेक्निक आपल्याला डिस्कस कराव्या लागणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो बायोकेमिस्ट्रीमध्ये आपल्याला स्टडी करावं लागणार आहे ते म्हणजे carbohydrate, lipid, protein, amino acids आणि एन्झाईम्स. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला या syllabus मध्ये डिटेलमध्ये स्टडी करावं लागणार आहेत. आता बघा, खूप साऱ्या लोकांना असा प्रश्न होता की कोर बायोलॉजीचे क्वेश्चन आलेले नाहीत. आता फॉरेन्सिक सायन्सची क्वेश्चन पेपर तुमच्यासमोर आहे. बघा, याच्यामधले मी काही क्वेश्चन सिलेक्ट केलेले आहेत. बघा, इथे क्वेश्चन दिलेला आहे आपल्याला, the chromosome in the nucleus of cell contain information in the form of dot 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 of the inheritance. आता बघा, तसं जर बघितलं आपण तर फॉरेन्सिक सायन्स आणि हा कोर पार्ट जो आहे डीएनएच्या रिलेटेड तर किंवा क्रोमोझोमच्या रिलेटेड, तर याचा काहीही तसा संबंध नाहीये. पण विद्यार्थी मित्रांनो तरी सुद्धा इथे डायरेक्टली डायरेक्टली क्वेश्चन विचारलेला होता. त्याचबरोबर पुढचा क्वेश्चन जर बघितलं बघा विद्यार्थी मित्रांनो, फॉरेन्सिक सायन्सचीच क्वेश्चन पेपर आहे, यामध्ये सुद्धा फ्लावरवरती क्वेश्चन विचारला होता जो की कोर बायोलॉजीचा म्हणजे प्लांट बायोलॉजीचा क्वेश्चन होता आणि आपण त्या बॅचमध्ये हे फ्लावरचं स्ट्रक्चर ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आता बघा, पुढचा क्वेश्चन जर बघितला आपण तर हा न्यूरॉन्सच्या रिलेटेड जे काही न्यूरल सिस्टीम आहे आपली, नर्वस सिस्टीम जी आहे ह्युमन बॉडीमधले, तर त्यावरती हा डायरेक्टली डायरेक्टली न्यूरॉनचा क्वेश्चन टाकलेला होता जो की कोर ह्युमन बायोलॉजीचा क्वेश्चन होता. मात्र फॉरेन्सिक सायन्स आणि याचा दूर दूर तक असा काही संबंध नाहीये, तरी सुद्धा टी सी एसने याच्यावरती प्रश्न विचारले होते. त्यामुळे आपल्याला फक्त आणि फक्त सब्जेक्टच्या रिलेटेड करून चालणार नाही, तर कोर पार्ट करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर हे होता आजचा सेशन. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Bye bye, happy learning.